पॅडल न मारता सायकल चालवायची आहे, पण अशी सायकल मार्केटमध्ये आहे का? तर याचं उत्तर आहे हो, आणि ती म्हणजे Vidu E-bicycle. Classic look, unique features, waterproof, मजबूत handles, accelerator, display, on off key, lights, broad seat, double wall aluminium wheels, hub motor, dual disc brake आणि विशेष म्हणजे रिमुवेबल बॅटरी नि चार्जर. सध्याच्या काळाची ही प्रो बायसिकल इको फ्रेंडली सुद्धा आहे. ज्या मुलांना लहान वयात गाडी चालवायची असते पण लायसन्स प्रॉब्लेममुळे ती चालवता येत नाही, अशा मुलांसाठीचा हा उत्तम पर्याय आहे आणि तो म्हणजे विदू ई बायसिकल. एकदा चार्ज केली की साधारणतः 25 किलोमीटरपर्यंत ही ई बायसिकल पॅडल न मारता चालवता येते. मग वाट कसली बघता आहे? आजच बुक करा विदू ई बायसिकल. अधिक माहितीसाठी खालील डिटेल्सवर संपर्क साधा. प्रवास रंगे विदू संगे.